जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर तेंडली हा पदार्थ घरात ना कोणालाच आवडत नाही, शक्यतो शंभरपैकी नव्वद लोकांना तर हा तेंडल्याची भाजी अजिबात आवडत नाही. पण आज मी तेंडल्याची भाजी अशा पद्धतीने बनवून दाखवणार आहे ना की जे घरातले नसतील खात ना ते देखील आवडीने खातील. तर चला आज तेंडली बटाटा मस्त सुकी भाजी बनवूया, टिफिनसाठी वगैरे पण तुम्ही देऊ शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे ना कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल छान असं तापवून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरी मोहरी ॲड करायची आपल्याला. छान तडतडली की त्याच्यामध्ये सहा ते सात बारीक ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या ॲड करायचे आणि लसूण पण छान लाल होऊ द्यायचं आहे. थोडासा हिंग टाकायचा आहे. आता एक बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहे मी. कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त परतून घेऊया तेलामध्ये. तर आपल्या कांद्याला देखील छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता मी ते एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करणार आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, जेणेकरून टोमॅटो आणि कांदा पटकन शिजला जातो आपला. आता हे मस्त मेल्ट होऊ देऊया टोमॅटो. आपला टोमॅटो आणि कांदा छान असा शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि मी इथे दीड चमचा आमचा घरगुती मसाला ॲड करणार आहे, कारण तेंडली थोडंसं गोडसर असते त्याच्यामुळे मसाला जास्त ॲड करायचा. इथे रियांचा आज नुसता गोंगाट चाललाय आमच्या. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे मी अशी तेंडली स्वच्छ धुवून ना असे उभे काप करून घेतली आहे, ते ॲड करायचं. आणि बटाटा टाकायला विसरू नका, मस्त भाजी मिक्स होते, एक वेगळीच कन्सिस्टन्सी येते आणि छान देखील लागते. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण आणि झाकण ठेवून शिजवून घेऊया. आणि आता आपली भाजी शिजत आलेली आहे. सो त्याच्यामध्ये मी इथे ना दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहे. शेंगदाण्याचं कूट बरेच जण टाकत नाही, पण टाकून बघा, खूप भाजी टेस्टी होते. सो मी इथे दोन ते तीन चमचे असं जाडसर कूट केलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे. आणि आता अजून भाजी चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायची आपल्याला. इथे मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. जर तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही पाणी ॲड करू शकता, पण मी सुकी भाजी करते त्यामुळे पाणी ॲड केलं नाही आहे मी.
तर मंडळी छान अशी आपली तेंडल्याची भाजी शिजलेली आणि बघू शकता कसली अप्रतिम दिसते आणि एकदम सुटसुटीत झाली आहे. तर चला सर कोथिंबीर टाकूया छान अशी भरभरून आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात अशी आपली तेंडलीची भाजी रेडी आहे आणि बघू शकता कसली अप्रतिम दिसतीये आणि खूप छान लागते. तुम्ही चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा किंवा टिफिनला न्या. आणि जे घरातले खात नसतील ना असं बटाटा टाकून करून बघा, खूप छान लागते. आणि शेंगदाण्याचं कूट टाकायला तर अजिबात विसरू नका. हे बघा भन्नाट झाली आहे भाजी, एक नंबर राव. तर मंडळी मस्त अशी आपली तोंडली आणि बटाट्याची भाजी रेडी आहे. ती पण अगदी झटकन दहा पंधरा मिनिटात होऊन जाते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.